आणि आता बातमी आहे नांदेडमधून. नांदेडमध्ये खासदार नागेश आष्टीकरांची गाडी अडवण्यात आलेली आहे. खासदार आणि पोलिसांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याचंही पाहायला मिळालंय. विमानतळ परिसरात शिउबाठा कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली आहे. शिवबाठाचे हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची गाडी पोलिसांनी अडवल्याने त्यांनी पोलिसांसोबत वाद घातला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि संजय राऊत नांदेडला येणार आहेत. त्यांच्या स्वागतासाठी शिवबाठाचे स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते विमानतळावर पोहोचले होते. मात्र पोलिसांनी विमानतळाच्या आत गाड्या नेण्यास मज्जाव केला. खासदार आष्टीकर यांची गाडी देखील विमानतळाबाहेर पोलिसांनी रोखली. त्यावरून आष्टीकर यांनी विमानतळावर चांगलाच गोंधळ घातला.
अहो साहेब, इथं आता गाडी इथं नाही आहे, गाडी इथं याला
सध्या सरसकट लोक साहेबाला वरिष्ठाचे आदेश आहेत. गाडी येत नाहीत.
सर सगळं सोडा, इथं पार्किंग आहे साहेब, पार्किंग आहे इथं.
जे पदाधिकारी आहेत, तुमचे संपर्क प्रमुख जे सांगितले सगळ्यांनी आतमध्ये घेतलेलं आहे.
संपर्क प्रमुखाला सुद्धा रोखलं तिथं त्यांनी.
नाही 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 नाही.
रोखले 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 रोखले. खासदाराची गाडी रोखायचे आदेश असतात का? नाही, खासदाराची गाडी रोखायचे आदेश कोणाला येतात?
इथलचे काही कर्मचारी कदाचित त्या बीजेपीच्या मोडमधून अजून बाहेर पडत नाहीयेत. त्यांच्या वरचा बडगा जे बीजेपीचा आहे तो कायम त्यांच्यावर माझ्या मनानं डोक्यात आहे. मी आता SP साहेबाला बोललो, हे लोक हमेशाच झाले. आमच्या शिवसेनेचा खच्चीकरण व्हावा किंवा तिथं त्यांना गर्दी दिसू नये या दृष्टिकोनातून हा अरेरावीचा धंदा चालू आहे. हे आम्ही सहन करणार नाही. आणि याच गोष्टीसाठी मी आता SP साहेबाशी बोललो. SP साहेब आता माणसं पाठवत आहेत, मी बघतो काय ते.